70, 75, 80, 85, 90, 411 रुपये, डबल ए मार्का, 411 रुपये.
28.
200, 300 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81, 82 रुपये, 85 रुपये, 90 रुपये कर पी मार्का. रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 51, 351 रुपये का, 351 रुपये SP. 411, 411 रुपये का, आप आगे चलिए. 411 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 421 रुपये, डबल ए मार्का. 270, 75, 80, 85, 90, 300, 300 रुपये का, 300 रुपये पी मार्का. 370, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, मुबारक, 380 रुपये.
2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 405 रुपये मात्र.
अरे नहीं लग रहे मेरे को, ये नको.
ये सब 13 हो गया.
नको, मैं चार.
70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 400 रुपये, 405 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 18 रुपये, 420 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 425 रुपये, 425 मान रे ST मार्का.
काय करू? 370 रुपये हे मार्का.
नऊ नऊ नऊ.
380, 85, 400 बेटी.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
380 रुपये हे मार्का. हा बोला, काय असेल ते बोल.
280.
हे मांडे 300 रुपये जावेद. हे मांडे 320 रुपये हे मार्का.
बरं झालं, पण ते ठीक आहे, चल बोल. बोल किती? 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 361 रुपये मारले ND. 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80, 85, 90, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 11 रुपये, 311 रुपये, 311, 12 रुपये, 13, 14 रुपये, 314 रुपये, 315 रुपये मारले सर. अरे फुगवलेला आहे माझा. किती विषय? 22 22 बोल, 22 20 बोल रे. हे 22 बोल जल्दी. 300 रुपये, 321, 25, 30, 35, 40, 41, 51, 51, 52. अरे भैया आना आगे, तेरा दिल करते काय है का बोल क्या है? 55, 56, 8.